सर्व शिक्षक वृंदांना आग्रहाने आपण आसन घ्यावं असं तुम्हाला आग्रहाने नम्रतेने विनंती करण्यात येत आहे. धन्यवाद. सर्व शिक्षक वृंदांना विनंती राहील, आपण सर्वांनी या ठिकाणी मंचावरती येऊन आसनस्थ व्हायचंय. विद्यार्थी विद्यार्थिनींना विनंती राहील, या बाजूला विद्यार्थिनी बसतील, ह्या बाजूला विद्यार्थी बसतील. न्यू इंग्लिश स्कूल निंभोरेचे सर्व विद्यार्थिनींना विनंती राहील, आपण या
माझा बी नीट बांधायचा, सगळ्यांनी साईड होता.
का आम्ही दादा तुम्ही मध्ये या. एक मिनिट समोर. ओके.
सगळ्यांनी थोडस माझं ऐकावं अशी मला विनंती माझी. खरं म्हणजे आम्हाला माहीतच नव्हतं शाळा सोडण्यात एवढं काय विशेष होतं. मुलीच्या दिवशी सारख्या सारख्या रडत होत्या, शिपायांपासून सरांपर्यंत सर्वांच्या पाया पडत होत्या. खरं तर शेवटच्या दिवशी मुली सारख्या सारख्या रडत होत्या, सरांपासून शिपायांपर्यंत सर्वांच्याच पाया पडत होत्या. आम्हाला आठवतंय, आम्ही त्यावेळेला रडणाऱ्या मुलींची जाम खेचली होती. आम्हाला आठवतंय, आम्ही त्यावेळी रडणाऱ्या मुलींची जाम खेचली होती. पण खरं सांगू का, आमच्या डोळ्यातलं पाणी लपवताना आमची गोची झालेली होती. एकमेकांकडे पाहून लगेच सावरलं आम्ही स्वतःला, एकमेकांकडे पाहून लगेच सावरलं आम्ही स्वतःला. मनाशीच म्हटलं, आता उगीच रडायचं कशाला. भले शाळेतली काही ना जुनी नाती तुटतील, भले शाळेतली काही जुनी नाती तुटतील, पण त्यात काय एवढं, कॉलेजमध्ये नवीन भेटतील. दिवस वर्ष कसे जातील कळणार नाही, दिवस वर्ष कसे जातील कळणारही नाही. आणि पुन्हा शाळेकडे पावलं कधी वळणारही नाही. रडावंसं वाटत होतं पण कुणीच रडलं नाही.
रडावंसं वाटत होतं पण कुणीच रडलं नाही. शाळेतून बाहेर पडताना वळूनही पाहिलं नाही. काळ सरत गेला, वेळ सरत गेली. काळ सरत गेला, वेळ सरत गेली, आठवणी सरत गेल्या, वय वाढत गेलं, जबाबदाऱ्या वाढत गेल्या. पण आता मात्र मनापासून शाळेत जावंसं वाटतंय. पण आता मात्र मनापासून शाळेत जावंसं वाटतंय. शेवटच्या बाकावरती बसावंसं वाटतंय. बेंचवर कान ठेवून तो ढोल वाजवण्याचा अविस्मरणीय आवाज पुन्हा ऐकावासा वाटतोय. शाळेतल्या तासांपेक्षा सुट्टीची सर्वांना ओढ असायची. आज मात्र बरोबर कुणीच नसतं. मित्र नसतो, मैत्रीण नसते, दुपारची सुट्टी नसते, एकमेकांबरोबर धरलेला अबोला नसतो, एकमेकांनी खाल्लेला डबा नसतो, धमाल नसते, सहल नसते. आयुष्यातला अविस्मरणीय प्रसंग. गेट-टुगेदर रणवरे साहेब बऱ्याच ठिकाणी होत असतात, पण कधी कॉलेजचं गेट-टुगेदर होतं, कधी बी एच होतं, कधी एम एच होतं, असं तुम्ही कधी ऐकलं नसेल. पण प्राथमिक शाळेचंच गेट-टुगेदर होतं, कारण प्राथमिक शाळेमध्ये वय लहान असतं तसं मनही निर्मळ असतं. आणि निर्मळ वयामध्ये हृदयाच्या पाठीवरती कोरलेल्या भावना, हृदयाच्या पाठीवरती कोरलेल्या आठवणी ह्या मरेपर्यंत चिरंतन राहतात. आणि त्या आठवणी घेऊन लहानपणी वाटायचं मोठं झालेलं बरं, आता मोठं झाल्यावर वाटतं लहानपणच बरं होतं, शाळा बरी होती. आणि आलेल्या सर्व गुरुजनांसाठी आपण एकदा जोरदार टाळी वाजवूया. ऑर्डर द्यायची आणि त्यानंतर
आहे की.
आणि विद्यार्थ्यांनी, माझी विद्यार्थ्यांनी आणली.
आलेल्या सर्व गुरुजनांसाठी आपण जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं या ठिकाणी करूया. गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु सावा माझा माझा तुमचं माझं कल्याण व्हावं, तुम्ही आणि मी चांगलं शिकावं, मोठं व्हावं, असं आई वडिलांनंतर कोणाला वाटत असेल ते फक्त गुरुंना वाटतं. म्हणून गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा. गुरूंना ब्रह्मा विष्णू महेश यांच्या सभेत अगदी परमेश्वराच्या दर्जापर्यंत गुरुला सामावून घेतलेलं आहे. म्हणून गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आणि मी गुरुजींना विनंती करतो की आपण आपल्या परिपाठाची सुरुवात, आपल्या ऑर्डरची सुरुवात या ठिकाणी करावी. धन्यवाद.
एक साथ विश्राम, एक साथ सावधान, एक साथ राष्ट्रगीत शुरू करो.
आज यांचं चार महिन्यांपूर्वी दुःखद निधन झालं, त्यांच्याही प्रतिमांना आपण या ठिकाणी वंदन करणार आहोत.
नाही सगळे नाही येणार, लय येते. ऐका की सर, जरा असं पलीकडे सगळे जावा, वन टाइमच करतो. काळे सर जरा पलीकडे जावा सर, एक मिनिट पलीकडे जावा सगळे.
ज्या शिक्षकांनी आमच्या पायाखालचा प्रकाश फुलांचा महोत्सव म्हणजे दीपप्रज्वलन
प्रशांत जरा मागे, प्रशांत समोर बघा.
आणि या गुरुजनांच्या शुभहस्ते दीपप्रज्वलन या ठिकाणी संपन्न होतं.
करा आता चालू करा.
जोरदार टाळी.
सगळे घ्या.
तमसोमा ज्योतिर्गमय. खरं तर दीपप्रज्वलन म्हणजे तेजाचा उत्सव. दाट अंधारातून उमलणाऱ्या प्रकाश फुलांचा महोत्सव म्हणजे दीपप्रज्वलन. अंधारातून प्रकाशाकडे, तिमिरातून तेजाकडे, अंधश्रद्धेकडून श्रद्धेकडे नेणारा सोहळा म्हणजे दीपप्रज्वलन. नुकतीच दिवाळी संपन्न झाली. अग्नीचे मानव जातीवरती अगणित उपकार आहेत.
या आता तुम्ही
माणसांना आपण क्षेमकुशल आहोत, समृद्ध आहोत, सुखी आहोत हे सांगणारा सोहळा म्हणजे दीपप्रज्वलन. सर्व
एक मिनिट पवार बाई थांबा की.
माझी गुरुवर्य
चला इथं बघा.
या आम्हाला शिकवणाऱ्या शिक्षिका नावाच्या सरस्वतींच्या हस्ते सरस्वती मातेचंही पूजन या ठिकाणी संपन्न होतं. दीपप्रज्वलन या ठिकाणी संपन्न होतं.
ओके, एक ग्रुप घ्यायचा आहे.
त्यांच्याही प्रतिमांना आपण वंदन करूया.
ओके डन, चला.
सर्व गुरुजनांना विनंती राहील आपण मंचावर यायचं, स्टेजवरती येऊन आपण आसनस्थ व्हा, आपल्याला विनंती राहील.
मेश्राम.